नमस्कार शेतकरी मंडळी आज बुधवार 21 फेब्रुवारी लासलगाव बाजार समितीमध्ये लाल कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात मंडळी आम्ही तुमच्यापर्यंत कांद्याचे दररोजचे ताजे भाव पोहोचवत आहोत दररोजचे लेटेस्ट अपडेट लवकर मिळवण्यासाठी आमच्या हॅलोबळी राजा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील फेसबुक पेज हॅलोबळी राजाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका आज सकाळी दहा वाजेपर्यंत आलेल्या अपडेटनुसार आज लासलगाव बाजार समितीमध्ये सहा हजार क्विंटल लाल कांद्याची आवक झाली या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव एक हजार पाचशे रुपये मिळाला तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक रुपयांनी झाली आज लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव सातशे रुपये मिळाला मंडळी हे सकाळच्या सत्रातील अपडेट आहे त्या दुपारनंतर वाढ किंवा घसरण होऊ शकते काल लासलगाव बाजार समितीमध्ये तेरा हजार दोनशे सत्तर क्विंटल लाल कांद्याची अवक झाली होती या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव एक हजार नऊशे बावन्न रुपये मिळाला होता तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार सहाशे रुपयांनी झाली होती काल असलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव आठशे रुपये मिळाला होता असेच कांद्याविषयक का अपडेट सर्वात अधिक मिळवण्यासाठी आमच्या हॅलोबळीराजे चॅनलला सबस्क्राईब करा